नागपुरातल्या दीनदयाल नगरातील आजी आजोबा उद्यानात ज्येष्ठ महिलांनी आंतरराष्ट्रीय योग दिनी योग प्रात्यक्षिक केली. आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त हे आयोजन करण्यात आलं होतं. ज्योती शेंबेकर यांच्या मार्गदर्शनाखाली महिलांनी विविध प्रकारची योगासनं केली. सर्व महिलांनी शुभ्र गणवेश परिधान करून एकतेचा संदेश दिला. वयाचं बंधन न ठेवता चांगल्या आरोग्यासाठी इथं पन्नास ते नव्वद वयोगटातील महिला नियमितपणे योगासनं, व्यायाम करतात. याशिवाय या महिला विविध सामाजिक उपक्रम देखील राबवत असतात.
आजी आजोबा उद्यानात तेरा वर्षापासून आमचा महिलांचा हा व्यायामाचा ग्रुप आहे. यात आम्ही रोज फिरणे, व्यायाम करणे, योगासन, प्राणायाम हे सगळं रोज करतो. त्यामुळे सर्वांचे आरोग्य उत्तम आहे. याशिवाय काही महिला म्हणजे पन्नास ते सत्याऐंशी वर्ष वयोगटातल्या महिला आम्ही इथे भाग घेतो. त्यात काहींचे गुडघ्याचे ऑपरेशन झाले आहेत, यांचं हृदयाचे ऑपरेशन झाले आहे, यांनी किडनी डोनेट केली आहे, यांना पायाचा कमरेचा त्रास आहे. पण या सर्व त्रासाचा विचार न करता रोज या नियमितपणे व्यायाम करतात आणि यांनी आपल्या दुखण्यावर मात मिळवली आहे. आणि या सर्व उपक्रमांमुळे या सर्व महिला निरोगी, आनंदी आणि उत्साही आहेत. युवा पिढीला आणि विद्यार्थी वर्गाला मला हेच सांगायचं आहे की तुम्ही सुद्धा नियमित योगासन करा, प्राणायाम करा आणि तणावमुक्त जीवन जगा. योग दिवस.